Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
आजच्या दिव्यांग संवाद मेळाव्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं आणि बऱ्याच वेळा शौकतभाई बोलल्यानंतर बोलायचं काय हा प्रश्न आम्हा सगळ्यांना नेहमी पडत असतो, ते आदरणीय शौकतभाई, या व्यासपीठावर उपस्थित असलेले संजय गांधी निराधार योजनेचे आपले तालुक्याचे अध्यक्ष दुसरे आमचे शौकतभाई मार्जनकर, पूजा निकम, रमेशजी राणे, दिशाताई दाभोळकर, डॉक्टर राकेश चाळके, राजाभाऊ चाळके, ॲडव्होकेट अमित कदम, जागृतीताई शिंदे, निलेश कदम, समीरजी गाजी, स्वप्नीलजी शिंदे. त्यामध्ये आमचे दशरथजी खऱ्या अर्थाने गेले 3 महिने ते आपलं दुःख सगळ्यांचं अनुभवतात. या संघटनेचे प्रमुख ज्यांच्या पुढाकाराने हा मेळावा, आजचा संवाद मेळावा आयोजित केलाय ते फैसल सय्यद युसुफभाई नेहमीच या सगळ्या प्रक्रियेमध्ये सातत्याने पाठीशी असलेले आणि काही असलं तर फोन करून त्यांची अडचण सांगणारे आमचे बारकू दादा फुटक, ज्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि काही योजनांची देखील माहिती दिली ते आमचे मुजावर सर. या अपंगांपुरता मर्यादित नाही तर वेगवेगळ्या कामात वेगवेगळ्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा करणारे आणि मनोगत व्यक्त केलेले होळकर साहेब, वैशालीताई चव्हाण, राजेशजी सुर्वे, व्यासपीठावर उपस्थित असलेले इतर देखील सर्वच मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे सर्व बंधू, माझ्या सगळ्या भगिनी, माता, वडीलधारे, सर्वच मान्यवर, या शाळेचे मुख्याध्यापक वरेकर सर आणि त्यांची हा कार्यक्रम यशस्वी करण्यामागची असलेली सर्व टीम, इतर देखील सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी. खरे शौकतभाई म्हणाले की कार्यक्रम अनेक होते. या व्यस्त कार्यक्रमामध्ये आता तर दसऱ्याचे दिवस चालले, अनेक कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होते, पण फैसलभाईंनी ज्या पद्धतीने या कार्यक्रमाचं नियोजन केलं त्यावेळी इथे येणं हे खऱ्या अर्थाने क्रमप्राप्त. वेगवेगळ्या समस्यांच्या बाबतीत देखील अनेक मागण्या आपल्या सगळ्यांच्या वतीने तुमच्याशी चर्चा करून फैसलभाई असेल, शौकतभाईंनी या निमित्ताने मांडल्या.
त्यामध्ये संजय गांधींच्या निराधार योजनेमध्ये पेन्शनमध्ये वाढ होणं ही आपली एक प्रमुख मागणी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या राज्याचं, या संघटनेचं नेतृत्व करणारे बच्चूभाऊ कडू साहेब सातत्याने या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतात आणि त्यांच्यासोबत, त्यांच्याबरोबर ज्या ज्यावेळी वेळ येईल त्या त्यावेळी त्यांच्यासोबत जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी हा प्रश्न मांडण्याची भूमिका देखील विधानसभेपासून ते अगदी इतर वेळी देखील करण्याचे काम मी देखील त्या त्यावेळी करत आलो. कारण हे 1500 रुपये कमी आहे, हे सानुग्रह अनुदान आहे. हा आपल्याला एक आपल्या जीवनाला थोडाफार हातभार लावावा म्हणून सरकारने केलेला प्रयत्न. हे अनुदान निश्चितपणे वाढलं पाहिजे आणि ते वाढेल हाही तुम्हाला आजच्या दिवशी शब्द देतो की अनुदान लवकरात लवकर वाढण्याच्या दृष्टीची हालचाल देखील चालू आहे. येत्या काही दिवसात त्याचा निर्णय लावून तो मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू आणि हा प्रश्न सातत्याने धडाडीने सोडवल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही, हा आपला सगळ्यांची भूमिका असते. घरपट्टीबाबतचा आपला प्रश्न आहे, हाही प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यासाठी करता येईल. परीक्षा शुल्क आहे जे 150 रुपये 250 होतं ते 1000 रुपये केले. खरं म्हणजे हा प्रश्न आधी मांडायला थोडंसं आम्ही कमी पडलो जरी असलो ते नजीकच्या काळात हाही मागता येण्याचा. इतरही अनेक मागण्या केल्या, त्यामध्ये पंतप्रधान आवास योजना असेल, इतर भरतीची प्रक्रियासाठी विशेष दिव्यांगांची प्रक्रिया राबवावी, रेल्वे आरक्षणाच्या बाबतीत आपल्याला वाढीव कोटा देण्याचं पत्र देण्याचं मागणी करावी, ह्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या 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 सरकारपर्यंत पोहोचवण्या, त्या मंत्र्यापर्यंत पोहोचवण्याची भूमिका मी माझ्या वतीने घेण्याचा प्रयत्न करतो. रेल्वेचा विषय आहे, तिथे शौकतभाई सातत्याने हा प्रश्न आपला मांडतायत. अपंगांना तिथल्या वेगवेगळ्या स्तरावर नोकरीचा प्रश्न त्यांनी मांडलेला आहे. रेल्वेच्या आरक्षणामध्ये त्यांना स्थान देण्याची भूमिका त्यांनी मांडली. आम्ही कधी कधी तिकीट नाही मिळालं तर आजही शौकतभाईंचं नाव काढून रेल्वेमधनं जाण्याचा प्रयत्न करतो. इतका शौकतभाईंचा या रेल्वे विषयात अभ्यास आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रश्नाची उकल करून सातत्यपूर्वक तुमच्या मागण्यांकडे लक्ष देऊन इथून पुढच्या काळात कायमस्वरूपी आपल्या मागण्यांचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आमची सगळ्यांची भूमिका असेल, हा शब्द आजच्या दिवशी देतो. आज हा मेळावा घेण्याचा फैसलभाईंनी तयारी केली. तसं बघितलं तर मी असेल, आम्ही सगळेच असू, यापैकी फारसं काही आम्हालाही कल्पना नव्हती की इतक्या चांगल्या पद्धतीने या मेळाव्याचं नियोजन फैसलभाई. खरं म्हटलं तर आम्ही अजून तर लक्ष द्यायला होतं, त्याच्यावर चर्चा व्हायला हवी होती, पण तो आणि अमित काय तिथल्या मार्गाने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने आज हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. ही सुरुवात आहे.
आज सुरुवात या निमित्ताने झाली. मी पुटक साहेब असतील, आमचे होळकर साहेब असतील, या सगळ्यांना, मुजावर सर असेल, एकच शब्द दे की इथून पुढच्या काळात दर 6 महिन्यांनी शौकतभाई जबाबदारी घेतील, दशरथ आमच्या दाभोळकर जबाबदारी घेईल. आपणा सगळ्यांना एकत्रित करून सातत्याने एकत्र बसून आपल्या मागण्या, आपले विचार, आपल्या संबंधी असलेले छोटे छोटे जे प्रश्न आहेत ते स्थानिक पातळीवर कशा पद्धतीने सोडवता येतील यासाठी नियमित आपल्याला बसण्याची त्या पद्धतीने निश्चितपणे प्रयत्न करू. दिव्यांगांचं भवन बांधायचं, आपल्याला जागा जर मिळाली, जागा मिळवण्याचा प्रयत्न करू, आपण निधीच्या माध्यमातून कुठूनही त्याची व्यवस्था करू. आज या चिपळूणमध्ये सामाजिक सभागृह बांधत असताना कुणबी समाजाचं वसतिगृहाला 50 लाखाचा निधी आपण दिला, मुस्लिम समाजाचा दिला, जंगम समाजाला दिला, गुरव समाजाला दिला, धनगर समाजाचं काम आपण करतो. या वेगवेगळ्या समाजाच्या माध्यमातून काम करत असताना या अपंग दिव्यांगांचं देखील एक चांगलं भवन आपल्या इथं असलं पाहिजे आणि ते चिपळूणला हवं म्हणून जर सावर्ड्यात असती तर जागा मी नक्की तुम्हाला लगेचच्या लगेच देऊन आपल्याला सुरुवात देखील करतात. पण ठीक आहे, ती आपण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करू. पण मी तुम्हाला इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांना एकच खात्री देईन की नजीकच्या काळात चिपळूणच्या पायवर आपला चांगला हॉल होतो, एक चांगली रूम हॉल टाईप पण होते की जिच्यामध्ये तुम्ही कधी दर आठवड्याला बसून जरी तुमचे प्रश्न सोडवायचे असतील आणि एखादा मेळावा किंवा आपली बैठक घ्यायची असेल तर कायमस्वरूपी तुम्हाला त्या हॉलची उपलब्धता आपलं भवन होईपर्यंत शुल्क बाकीच्या व्यवस्था सकट मी करण्याला बांधील आहे. एवढा शब्द आजच्या दिवशी मी तुम्हाला देतो, कारण हे सगळं करायचं आहे आपल्याला. स्वर्गीय निकम साहेबांची आमच्या मागे शिकवण आहे. तुम्हाला जर सांगायला बघायला वाटेल, तुम्ही जर माझ्या फार्मसी कॉलेजला गेलात तर किमान 4 ते 5 लोक तिथं बसून एक वेगवेगळ्या पद्धतीने काम, काही तर काही जॉब करू शकत नाहीत, परंतु कुठेतरी टेलिफोन उचल आणि निरोप दे, याच्या एवढं काम का असेना कुठं ना कुठं देते. कारण निकम साहेबांनी मला त्याही वेळी सांगितले की प्रत्येक शाखेत किमान 2 ते 3 लोक तुमचे त्या पद्धतीने असले पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी या जबाबदारीची कामं त्या त्या भागामध्ये तिथले तिथले लोक आपल्याला करण्याची माझी मानसिकता आहे आणि त्या पद्धतीने आपण काम देखील पुढे नेण्याचा प्रयत्न. आपण शासनाकडे मागणी करू, ज्याचा उल्लेख शौकतभाईंनी केला की रेल्वे स्टेशनमध्ये एखादी रूम ते उपलब्ध करून देतीलच, परंतु त्याचबरोबर इथून पुढच्या काळात शासकीय सेवेमध्ये ज्या ज्या शासनाच्या बिल्डिंग होतील त्या त्यामध्ये एखादा तरी अपंगाचा स्टॉल तिथे कसा पद्धतीने देता येईल याचाही विचार आपल्याला करणं गरजेचं आहे की जेणेकरून त्यांना त्यांचा व्यवसाय करण्याच्या निमित्ताने त्याला उपयोग होतो. आज मला सांगायला अतिशय आनंद वाटतो, अनेक मुलं मी बघितले, अनेकांना अनेक अडचणी आहेत, अपंगत्व असल्यानंतर येणाऱ्या अडचणी खूप असतात, परंतु मानसिकतेच्या एका ताकदीवर ही मुलं चांगल्या पद्धतीने अभ्यास करून पुढे जाण्याचं पण काम करतात. आणि म्हणून मी तुम्हाला यावेळी एवढंच सांगेन की आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपल्यापैकी ज्या ज्या पाल्याची मुलं उद्या शिकणार आहेत त्यांना सर्वोत्तम मदत या सह्याद्री शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी जिथं जिथं गरज असेल तिथं तिथं तुम्ही सांगाल त्या पद्धतीने संघटनेच्या वतीने त्या मुलांना शिकवणं ही देखील माझी जबाबदारी असेल. हे देखील आजच्या दिवशी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. अनेक गोष्टी आहेत, तालुका स्तरावरचे काही प्रश्न आहेत, छोट्या मोठ्या स्वयंरोजगाराविषयी आपण सांगितलं, पेन्शन मधल्या वाढीबाबत आपल्याला प्रयत्न करायचे, वेगवेगळ्या ठिकाणी मुलांना भरती प्रक्रियामध्ये देखील चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग आणि मार्गदर्शन देण्याचं काम देखील आपण या माध्यमातून, ह्या आपल्या संघटनेच्या माध्यमातून करत राहिलो. कारण शेवटी पुढे जाण्याची धडपड शेवटी प्रत्येकाला आपापल्या पद्धतीनेच करावी लागते. यामध्ये सपोर्ट देण्याची भूमिका जरी प्रत्येकाची असली, ती मेहनत आणि कष्ट शेवटी आपल्याला करावे लागणार आहे आणि त्या त्या ठिकाणी आपण निश्चितपणे कराल हा विश्वास आजच्या दिवशी व्यक्त करतो. आमच्या सगळ्यांच्या वतीने आजच्या दिवशी हा अतिशय चांगला कार्यक्रम फैसल आणि त्याच्या सर्व सहकारी मांडू, त्याबाबतचा प्रयत्न करू. मला एक फक्त खंत वाटली की आज जेव्हा मेळावा घ्यायचा फैसल आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं तेव्हा अनेकांनी शौकतभाई इथं जाऊ नका सांगण्याचे निर्णय हे का केले मला माहित नाही, कारण हा काय राजकीय यासाठी नाही, मी काय असं सांगायला आलो नाही की काय तुम्ही मला मदत करा मग मी तुम्हाला हे करेन, ही माझी जबाबदारी आहे. तुम्ही मला निवडून दिलं, मत दिलं असेल एखाद्याने, नसेल दिलं, पण आज मी तुमचा प्रतिनिधित्व म्हणून जेव्हा काम करतोय त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कधीही काम करायचं नसतं. शब्द आजच्या दिवशी देतो आणि जिथे जिथे तुम्हाला गरज लागेल रात्री अपरात्री कधी हाक मारा, फोन करा. होळकर साहेबांना विचारा, कधी ते मला फोन करतात, कधी फोन उचलला नाही असं होत नाही, कधीतरी कामाच्या वेळी राहिला तरी मी 5-10 मिनिटात परत फोन करतो. कारण शेवटी येणाऱ्या अडचणीला सोडवण्यासाठीच आम्ही सगळेजण आहोत. आणि इथून पुढच्या काळात ही संघटना देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने पुढे न्यायची, तिला जे जे लागेल ते सहकार्य करण्याची भूमिका ही आमची सगळ्यांची असेल. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.
उठ उठ रे युवा, वाहू लागला क्रांतीचा वारा, प्रगती पथावर नको भेद अन मतभेदांना थारा. सेनापती आपुला जाणता, सेनापती आपुला जाणता, शक्तियुक्तीचा संगम. शेखर निकम, शेखर निकम, शेखर निकम, शेखर निकम.